हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या ऑल इन वन या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने पावभाजी. पावभाजी बनवण्यासाठी कोणकोणत्या भाज्या घेतल्या आहेत ते पाहूया. त्यासाठी मी दोन टोमॅटो, एक शिमला मिरची, दोन बटाटे, फ्लॉवर, थोडासा गाजर, बीट आणि ओला वाटाणा घेतलेला आहे. तुमच्याकडे ओला वाटाणा नसेल तरी फ्रोझन असतो वाटाणा, तो वापरू शकता किंवा जो सुका वाटाणा असतो तोही तुम्ही भिजत घालून वापरू शकता. त्यानेही पावभाजी खूप छान होते. आता सर्व भाज्या मी कुकरमध्ये घालून घेतल्या आहेत. आता मी या सर्व भाज्या शिजवून घेते. इथे आपला कुकर लावून झाला आहे. कुकर होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आता मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर चमचे तेल टाकून थोडंसं बटर टाकलेलं आहे. पावभाजीमध्ये बटरचा वापर करायचा आहे. तेल टाकल्यामुळे आपलं बटर करपत नाही, त्या त्यामुळे आधी तेलही टाकायचं आणि नंतर बटर टाकून घ्यायचं. त्यामध्ये आता मी दोन मोठे कांदे बारीक कट करून घेतले आहेत, ते टाकून घेतले आहेत. थोडासा कढीपत्ताही टाकलेला आहे. कांदा आपला आता छान गुलाबीसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून होत आहे तोपर्यंत आता कुकरही झा थंड झालेला आहे. हे पहा, आता पाहूया आपल्या भाज्या छान शिजल्यात की नाही. खूप छान शिजलेले आहे, तुम्ही पाहू शकता इथे बटाटा पण किती मऊ शिजलेला आहे. आता कांदाही आपला आता गुलाबीसर झालेला आहे. त्यामध्ये एक चमचा मी आलं लसूण पेस्ट टाकून घेतली आहे. ही पावभाजी करण्याची पद्धत खूपच सोपी आहे, अगदी झटपट होते आणि कोणी करू शकेल इतकी सोपी आहे. यामध्ये मी लाल तिखट अर्धा चमचा टाकत आहे, काश्मीरी मिरची पावडर एक चमचा, पावभाजी मसाला मी दोन चमचे टाकत आहे. पावभाजी मसाला टाकताना कंजूशी करायची नाही. आपण इथे पावभाजी करत आहोत तर दोन मोठे चमचे पावभाजी मसाला टाकायचा.
चवीनुसार मीठ टाकूया.
मी तिखट जरा कमीच टाकला आहे, मी कमी तिखट बनवत आहे त्यामुळे. शिजवलेल्या सर्व भाज्या मी मिक्सरला वाटून घेतल्या आहेत एकदाच. तुम्ही पावभाजी मॅशरने करू शकता, पण इथे मी झटपट बनवत आहे त्यामुळे कमी वेळेत आपली पावभाजी तयार होते.
आता मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून तेच पाणी पावभाजीमध्ये टाकून घेतलं आहे. पावभाजी कशी आपल्याला हवी आहे त्या आपल्या आवडीप्रमाणे आपण त्यात पाणी कमी जास्त करू शकतो. जास्त पातळही करू नका आणि जास्त घट्टही ठेवू नका. त्यामध्ये आता मी थोडंसं बटर टाकलेलं आहे. आपण वरून थोडीशी कोथिंबीर आणि परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून पाच ते सात मिनटं छान असं मंद गॅसवरती शिजवून घ्या. जेवढं जास्त शिजवाल तेवढी पावभाजी छान टेस्टी होईल. हे पहा, आता सात मिनिटांनंतर आपली पावभाजी तयार झाली आहे. किती छान दिसत आहे तुम्ही पाहू शकता. रंगही खूप छान आलेला आहे. भाज्या शिजवतानाही आपण मीठ टाकलं होतं आणि नंतरही थोडंसं मीठ टाकलेलं आहे. अजून थोडी वरून कोथिंबीर टाकलेली आहे. किती छान दिसत आहे तुम्ही पाहू शकता. घरच्या घरी अशी झटपट पावभाजी नक्की करून बघा. रेसिपी खूपच सोपी आहे. माझ्या मुलांना तर ही पावभाजी खूपच आवडते. तुमच्याही मुलांना नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
आता आपण पावभाजी खाण्यासाठी सर्व करूया. गरमागरम पावभाजी, दोन पाव घेतले, तुम्ही पाव बटर लावून घेऊ शकता. थोडासा बारीक चिरलेला कांदा आणि लिंबू इथे तया खाण्यासाठी तयार झाली आहे आपली पावभाजी. मस्त खा आणि स्वस्त राहा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पावभाजीमध्ये वरून थोडंसं बटर टाकून घेतलेलं आहे. वा, मस्तच, खूप छान अशी तयार झाली आहे पावभाजी. वासही खूप छान येत आहे. वासानंच अशी खाण्याची खूप इच्छा होत आहे. तर अशी पावभाजी नक्की करून बघा.